जर मतदार याद्या सदोष नसतील तर त्या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं कुठलाही अर्ज भरणार नाही. ज्या BLOने चुका केल्यात त्यांना चौकशी नेमलेली आहे, म्हणजे ज्यांनी चोरी केली त्यांना चौकशी अधिकारी नेमायचं, म्हणजे नक्की प्रशासन काय चाललंय? ज्या BLO म्हणून काम करतात त्या चव्हाण ज्योती अभिजित त्यांची 5 वार्डामध्ये स्वतःचं मतदान ठेवलं आहे त्यांनी.
त्यांचं स्वतःचं नाव ते काय दुरुस्त करू शकत नाहीत, तर रहिमतपूरमधल्या नागरिकांचं किंवा मतदारांचं ते नाव काय दुरुस्त करणार?
अशा पद्धतीनं माझ्या स्वतःच्या घरावर 17 ते 18 नाव वाढवलेले आहेत.
घर क्रमांक 1860 हा शिक्षण संस्थेचा आहे, पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील. या संस्थेमध्ये रहिवाशी वापर कुणाचाही नाही, परंतु या संस्थेमध्ये 19 नावं ही रहिवाशी वापर म्हणून दाखवलेत आणि त्यांचा मतदार यादीमध्ये समावेश केला गेलेला आहे आणि हा त्यांचा पुरावा आहे.
या ठिकाणी या रहिमतपूरला साहित्यिक सांस्कृतिक क्रांतीचा इतिहास आहे असं आम्ही मुळीच होऊन देणार नाही. ज्या ठिकाणी 10 बाय 10ची खोली आहे मंदिराची, त्या ठिकाणी 16 ते 17 मतदान आहे.
रहिमतपूर नगरपरिषद मतदार यादीत मोठा गोंधळ असल्याची माहिती समोर आली आहे. बोगस मतदार, डुप्लिकेट नोंदी आणि चुकीच्या माहितीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या प्रकारामुळे प्रशासनाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे BLO अधिकाऱ्यांचंच नाव मतदार यादीत तब्बल 4 वेळा आढळल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. एका अधिकाऱ्यांचं नाव 4 वेळा असताना अनेक खऱ्या मतदारांची नावे मात्र वगळण्यात आल्याचं समोर आलं आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी नगर परिषदेत एकत्र येत प्रशासनाला जाब विचारला. BLOवर निष्काळजीपणाचा आणि मनमानीचा आरोप करण्यात आला असून या संदर्भात लेखी निवेदनही सादर करण्यात आलं आहे. निवडणुकीपूर्वी मतदार यादी स्वच्छ व अचूक करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. आता या सर्व प्रकरणावर प्रशासन कोणती भूमिका घेणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
रहिमतपूरच्या प्रारूप मतदार याद्यांचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्या ठिकाणी प्रारूप मतदार यादीमध्ये आपण जर मतदार यादी पाहिली तर ज्या पद्धतीनं प्रभाग रचना झालेली आहे आणि ज्या ठिकाणी ज्या ज्या प्रभागामध्ये जे प्रगणन गट पाहिजे होते ते प्रगणन गट त्या ठिकाणी नकाशावर दाखवले नाहीत, नकाशावर चुकीच्या पद्धतीने दाखवले गेलेत आणि जे गॅजेट केलं आहे त्यामध्ये ते ते प्रगणन गटाचा उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बोगस मताची खूप मोठ्या पद्धतीनं वावर आहे.
गोळबाचं माळ ज्या ठिकाणी 10 बाय 10ची खोली आहे मंदिराची, त्या ठिकाणी 16 ते 17 मतदान आहे. वसंतदादा पाटील विद्यालय ज्या संस्थेचा मी चेअरमन म्हणून काम करतोय त्या शाळेमध्ये त्या ठिकाणी शाळा म्हणजे 5वी ते 12वी भरते, जवळपास 1,500 मुलं शिकतात, तिथं राहायला कोण नाही, परंतु त्या ठिकाणी 22 मतं वसंतदादा पाटील विद्यालयावर नोंद केलेली आहेत. आता या ठिकाणी शेडग्यांच्या घरामध्ये, त्यांच्या घरामध्ये जवळपास घर नंबर 1419 त्यांचा घर नंबर आहे, ते त्या ठिकाणी राहतात, परंतु तिथं 18 ते 19 मतदान बोगस आहे. आता ज्या पद्धतीनं आपण काम करतोय, ज्या BLO म्हणून काम करतात त्या चव्हाण ज्योती अभिजित त्यांची 5 वार्डामध्ये स्वतःचं मतदान ठेवलं आहे त्यांनी. 5 वार्डामध्ये BLO स्वतःचं मतदान आहे. ज्या प्रशासनामध्ये प्रभाग रचनेचं काम करतात, BLOचं काम करतात, मतदार नोंदणी करतात, मतदाराची कमी जास्तपणा करतात, त्या ठिकाणी स्वतःचं नाव 4-5 ठिकाणी ठेवता येते का? त्याच पद्धतीनं जर आपण बघितलं तर एका वार्डामध्ये एका प्रभागामध्ये एकाच नावाची व्यक्ती एकाच पानावर माने लता प्रभाग क्रमांक 5 घर नंबर 123 मतदान क्रमांक 27, माने लता प्रभाग क्रमांक 5 घर नंबर 133 58 नंबरला मतदान आहे, माने लता घर नंबर 101 59 नंबरला मतदान आहे, माने लता घर नंबर 101 60 नंबरला आहे. एकाच पानावर एका लेडीजचं 6 मतदान आहे, 5 ते 6 मतदान आहे आणि ते सगळं मतदान विधानसभेला झाले. त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ID card तयार करतात, आधार कार्ड वेगळे तयार करतात आणि या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने दुबार मतदान असेल किंवा शेजारच्या गावात मतदान असेल, जर मंदिरावर मतदान नोंद होत असेल 10 बाय 10च्या खोलीत 20-20, तर लोकशाही किती प्रगत झाली. शाळेमध्ये मतदान होत असेल नोंद तर नक्की कुठल्या दिशेने लोकशाही निघाली, ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर आम्हाला पाहिजे. आम्ही धरणे आंदोलन धरलंय, त्या ठिकाणी आम्ही 2-3 दिवसापूर्वी विनंती केली प्रशासनाला की त्या BLOनं ज्यांनी ह्यांनी आता काय केलंय, जे जे आम्ही अर्ज केलेत साधारण सगळ्या पार्टीच्या मिळून जवळपास 1,500-2,000 अर्ज असतील, ज्या BLOनं चुका केलेत त्यांना चौकशी नेमलेली आहे. म्हणजे ज्यांनी चोरी केली त्यांना चौकशी अधिकारी नेमायचं, म्हणजे नक्की प्रशासन काय चाललंय, म्हणजे निवडणूक त्यांना असे पद्धतीने करायची आहे का? आमची भूमिका एक असेल, जर मतदार याद्या सदोष नसेल तर त्या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं कुठलाही अर्ज भरणार नाही. आम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेसमोर बसून आंदोलन करणार आहे आणि जलसभा आधी ब्रह्मपूरला घेणार आहे आम्ही सगळीजण. आमची भूमिका टोकाची असेल. आम्ही शासनाला विनंती करतोय, त्या ठिकाणी आम्ही सातत्यानं वारंवार करून प्रगणन गट चुकलेत, प्रगणन गटाची हद्द आणि वार्डाची हद्द एक आली पाहिजे. समजा एखाद्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रगणन गट 1 आहे, 2 आहे, 3 आहे, तर त्या तिन्ही प्रगणन गटाची आणि वार्डाची हद्द एक आली पाहिजे, परंतु ती कुठं जुळत नाही. त्या ठिकाणी माहिती अधिकाराला आम्ही मागितलं तर माहिती अधिकारामध्ये आम्हाला दिलं की आम्ही कुठलाही प्रगणन गट फोडला नाही आणि प्रगणन गट फोडलेले आहेत.
म्हणजे शासनानं, प्रशासनानं त्या ठिकाणी राज्य शासनाचे असेल, निवडणूक आयोगाचे असेल किंवा विभागीय आयुक्ताची त्या ठिकाणी धुळफेक केलेली आहे. म्हणजे जर ह्यांना वाटत असेल लोकशाही संपवायची, रिटून न्यायचं, तर या ठिकाणी आम्ही खपवून घेणार नाही. ज्या पद्धतीने मरकटवाडीत आंदोलन झालं त्याच्यापेक्षाही भयानक आंदोलन भारतातले, राज्यातले सगळे मीडिया बोलून आम्ही प्रेझेंटेशन करू शकतो, कशा पद्धतीने प्रशासनानं आम्हाला फसवलंय, कशा प्रकारे मतदान घेतले. मग जर माझं नाव, माझ्या स्वतःच्या मंडळीचं नाव त्या ठिकाणी पंचवाडा गांधी चौक आहे, तिनं विधानसभेला मतदान इथं केलं, लोकसभेला केलं, जी बेस यादी पकडली 1 जुलैची, त्या यादीपर्यंत नाव इथं आहे आणि आता तिथं 5 किलोमीटर नाव नेऊन टाकलंय. बौद्धोस्तीतल्या काही माणसांचं आहे, बौद्धोस्तीतले काही प्रभागातली माणसं त्या ठिकाणी जवळपास 20-22 माणसं प्रभाग 4मध्ये आणून टाकलेत. म्हणजे त्या माणसाला तुम्ही मताचा अधिकार, तिथं उभं राहायचा अधिकार नाही का? शासनानं त्यांना रिझर्वेशन कशासाठी दिले? त्या रिझर्वेशन वार्डात त्यांना उभं राहायचा अधिकार आहे, त्यांचं स्वतःचं मत त्याला घ्यायचं नाही का? म्हणजे नक्की कुठल्या पद्धतीनं प्रशासन काम करते? आणि आम्ही सातत्यानं प्रशासनाला विनंती करतोय, पण प्रशासन गंभीर घेत नाही. त्या ठिकाणी आम्हाला प्रशासनाला विनंती करायची आहे की लोकशाही मार्गाने असू द्या, होऊ द्या इलेक्शन, इलेक्शन कोण हरल कोण जिंकेल हे महत्त्वाचं नाही, परंतु या ठिकाणी लोकशाहीनं जो पद्धतीनं इलेक्शन प्रक्रिया सुरू आहे ती पूर्णपणे त्या ठिकाणी एका विशिष्ट गटाचं, एका विशिष्ट पक्षाचं किंवा एका विशिष्ट व्यक्तीचं ऐकून जर तुम्ही करत असाल तर हे रहिमतपूर आहे. या ठिकाणी या रहिमतपूरला साहित्यिक सांस्कृतिक क्रांतीचा इतिहास आहे, असं आम्ही मुळीच खून देणार नाही. लोकशाहीचा खून करायचा प्रयत्न चालला आहे, त्या लोकशाहीचा खून या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते होऊन देणार नाहीत. तुम्हाला जर एका प्रभागामध्ये, आता मी उदाहरण देतो, अशी काही घरं आहेत की त्या घराला नंबर नाही, एने टाकले, ते कुठं राहतो त्याचा ॲड्रेस नाही. ह्या वार्डात प्रभाग क्रमांक 1 मध्ये 2 एनेची पानं, एक 5-50 टाकलेत मतं, प्रभाग क्रमांक 2 मध्ये 5-50 नावं येण्याची. आता त्याच्या पुढे घर नंबर आहे, त्याला गाय आहे ना काहीतरी ॲड्रेस, कुणी कुठे टाकलेत मत. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण पितृपूर पंधरावड्यामध्ये सकाळी भात इसकटतो घराव, तसं त्यांनी मतं इसकटलेत. इकडे मतं काय टाका, तिकडे काय मतं टाका, त्याला काहीतरी बेस असला पाहिजे. आता नगराध्यक्ष आनंदराव कोरे त्यांचं मतदान गावात आहे. शेवटी माझी 2 घरं आहेत, माझं मत कुठं ठेवायचा मला अधिकार आहे. त्यांनी विधानसभेला गावातल्या मतदानावर अधिकार मतदान केले, त्यांनी काय अर्ज केला नाही की माझं मत ट्रान्सफर करा, परंतु त्यांचं मत ट्रान्सफर केले. अविनाश माने यांचं मत ते 3 मध्ये आहेत, त्यांचं मत दुसऱ्या वार्डात नेऊन टाकले, 4 मध्ये आहेत तर 3 मध्ये आणून टाकले. म्हणजे हेतू पुरस्कार काय चाललंय का?
असं जवळपास 3 ते 4 हजार मताचा गोळा आहे की हिथनं मत तिकडे आहे, तिकडे इकडे आहे. एका प्रभागात एका काय काय घरं आहेत की त्यांची 5-5 प्रभागात नाव आहेत. माझी गावात 4 घरं आहेत, पण माझं एकाच प्रभागात नाव आहे. मी जिथं पहिल्यापासून राहत होतो, आता मी जर राहायला गेलो तर ते घर माझ्या वडिलांचं आहे, आमची तिथं माझी आई राहती, त्या घरात माझं नाव आहे. परंतु मला मग चार प्रभागात माझी 4 घरात मग मी नाव 4 घरात नाव लावता आली असती. फक्त सत्ताधारी पार्टीच्या माणसांची 4 ठिकाणी नाव आहेत. आमच्या प्रभागातल्या आमच्या कार्यकर्त्याच्या आमच्या विचाराच्या माणसांचं कुठेही नाव डबल येणार नाही. आम्ही धरणं आंदोलन दिले की ज्या BLOने चुका केल्या त्यांना त्यांच्यावर कारवाई करा. आता BLO स्वतः तिचं नाव 4 वार्डात लावती, कशी लावती, कुठल्या बेसवर लावती, का आपाप नाव येतं तुमचं? इम्रान, तुम्ही तुमचं नाव कुठं आहे? 6 मध्ये आहे. 4 वार्डात आहे का? फॉर्म भरल्याशिवाय नाव येतं का? का असं आपोआप नाव येतं? आता आमच्यातली काही मतदान आहेत, त्यांनी लोकसभेला मतदान केलंय, विधानसभेला त्यांना डिलीट मारले. कुठल्या बेसवर डिलीट मारते? तर राहायला आहेत, तिथं नोकरी करतात, गावातच नोकरीला आहेत, म्हणजे ह्यांना पाहिजे मग डिलीट मारायचं. आणि डिलीट मत मारलं तरी अप्रोल मत घेताना डिलीटचं मत अप्रोल हा BLO करतो. किंवा मतदान वाढवलं, मी ऑनलाईन फॉर्म भरला तर माझं मत असं डायरेक्ट ऑनलाईन येत नाही, त्या BLOला अप्रोल करावं लागतं मताचं. सगळ्या यादीमध्ये गोंधळ आहे.
माझा घर नंबर 1419. सरासरी माझ्या घरावर 17 नावं वाढवलेली आहेत, 1419मध्ये, 1419 एमध्ये आणि 1418 एमध्ये. तर कदम विनोद गणपत, यादी क्रमांक 150, अनुक्रमांक 613. काळे सोपान अशोक, यादी क्रमांक 150, अनुक्रमांक 616. शेडगे राजू अनिल, यादी क्रमांक 150, अनुक्रमांक 62727. शेडगे सुजाता राहुल, यादी क्रमांक 150, अनुक्रमांक 629. शेडगे दीपक अनिल, यादी क्रमांक 150, अनुक्रमांक 631. शेडगे अजय शंकरराव, यादी क्रमांक 150, अनुक्रमांक 633. भिशे निशा उद्धव, यादी क्रमांक 152, अनुक्रमांक 695. भिशे प्रल्हाद कोंडीबा, यादी क्रमांक 152, अनुक्रमांक 696. भिशे उद्धव प्रल्हाद, यादी क्रमांक 152, अनुक्रमांक 698. आता आणि 1418 एमध्ये साहेबराव रामचंद्र छत्रे, यादी क्रमांक 147, अनुक्रमांक 209.
छत्रे सचिन साहेबराव, अनुक्रमांक 211, यादी क्रमांक 147. छत्रे पल्लावी सचिन, यादी क्रमांक 147, अनुक्रमांक 213. चव्हाण अजय सुदाम, यादी क्रमांक 150, अनुक्रमांक 262. अशा पद्धतीनं माझ्या स्वतःच्या घरावर 17 ते 18 नावं वाढवलेली आहेत. ही बिओला का काय आहे मलाच कळण झाले. हा कागद आणि ते जे पुरावे.
बाजारे, एक नागरिक, रहिमतपूर नगरपालिका. रहिमतपूर नगरपालिकेच्या होत असलेल्या निवडणुकीच्या प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या. त्या याद्या प्रसिद्ध होत असताना रहिमतपूरमधील नागरिकांना ज्या प्रभाग रचनेमध्ये नाव अपेक्षित आहे असणं, ते तर नाव दिसत नाही. याच्या उलट ज्या संस्था आहेत, ज्या सार्वजनिक मंदिर आहेत, त्याच्यामध्ये एका एका नंबरवरती 17 ते 18 नावं ही दाखल केलेली आहेत. आज हा पुराव्यासहित आम्ही बोलतोय. घर क्रमांक 1860 हा शिक्षण संस्थेचा आहे, पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील. या संस्थेमध्ये रहिवाशी वापर कुणाचाही नाही, परंतु या संस्थेमध्ये 19 नावं ही रहिवाशी वापर म्हणून दाखवले आहेत आणि त्याचा मतदार यादीमध्ये समावेश केला गेलेला आहे आणि हा त्यांचा पुरावा आहे.
अप्रुव्हल कशी केली तुम्ही ज्यांनी ऑनलाईन नोंद केली?
ह्या आज आम्ही BLO आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोलत असताना त्यांनी सांगितलं ही नावं ऑनलाईन पद्धतीनं आली. ऑनलाईन पद्धतीनं नावं येत असताना ॲप्रोलिंग हे येथील स्थानिक BLO आणि तपासणी पथक यांनी करणं गरजेचं असतं. त्यांचं ॲप्रोलिंग झाल्याशिवाय ती नावं मतदार यादीमध्ये येत नाहीत. मग ही नावं आली कशी? त्याचबरोबर आमच्याकडे दुसरा पुरावा आहे. चांदणी चौक म्हणून या ठिकाणी एक विभाग आहे. त्या विभागामधील एका घरावरती एक घर नंबर आहे, तिथं 10 बाय 12ची रूम आहे आणि त्याच्यामध्ये 13 नावं आहेत आणि ती 13 नावं विविध जाती धर्मांची आहेत. त्याच्यामध्ये चौधरी आहेत, क्षत्रिय आहेत, इतर त्यांचा कुठंही रहिमतपूरच्या रहिवासी वापरामध्ये आज तागायत संबंध नाही. अशा लोकांची नावं या मतदारमध्ये आलेली आहेत आणि अशा पद्धतीनं जर कामकाज होणार असेल तर रहिमतपूरची जनता ही कधी सहन करणार नाही. आणि त्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आमचे नेते सुनील माने, माजी नगराध्यक्ष कोरेसाहेब आणि सर्व आजी माजी नगरसेवक आणि नागरिक यांच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन केलं आहे. वरिष्ठ अधिकारी यात जोपर्यंत निर्णय घेत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील.
खरं तर आज आत्ताच आमचे नेते सन्माननीय सुनील माने भैयासाहेब यांनी आतमध्ये जे BLO आहेत त्यांना बोलवून त्यांच्यासमोर याद्या दाखवून त्याच्या शंका वगैरे सर्व सांगितल्या, परंतु BLOचं उत्तर अतिशय चुकीच्या पद्धतीनं देणं आहे. कारण स्वतःच BLO हा रहिमतपूर नगरपालिकेतील जे मतदार आहेत त्यांची नावं दुरुस्त करण्याऐवजी स्वतःचंच नाव, मगाशी सांगितलं भैयानी, स्वतःचंच नाव 5 प्रभागामध्ये त्यांचं स्वतःचं नाव आहे, त्यांचं स्वतःचं नाव ते काय दुरुस्त करू शकत नाहीत, तर रहिमतपूरमधल्या नागरिकांचं किंवा मतदारांचं ते नाव काय दुरुस्त करणार. परंतु अशा सर्व घटना पाहिल्या तर सर्वच वार्डामध्ये प्रभागामध्ये बऱ्याचशा नावांची अदलाबदल झालेली आहे. कारण की विधानसभा असेल, लोकसभेला असेल, त्या त्या वेळेला ज्या त्या ठिकाणी त्या लोकांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळं जे अशिक्षित लोकं आहेत किंवा कामगार वर्ग आहे त्यांचं थोडं दुर्लक्ष राहतं, मतदार यादी चेक करत नाहीत, कारण त्यांना वेळही फार कमी असतो आणि ते भरोशावर राहतात की लोकसभा विधानसभेला आपलं मतदान झालं आहे तिथंच असेल. परंतु आत्ता पाहिलं, याद्या आम्ही तपासल्या तर जवळजवळ बऱ्याचशा लोकांचं म्हणजे 2-2.5 हजार लोकांचं माझ्या तर बघण्यात आलं की ह्या वार्डातून त्या वार्डात नावं गेलेले आहेत, प्रभागामधून चेंज झालेले आहेत, हे संपूर्ण विस्कळीतपणा झालेला आहे. आणि ज्या वेळेला आपण BLOला सांगायला गेलं तर अतिशय उर्मटपणे उत्तरं देणं किंवा स्वतः पंचनामा करणं, तर आता ज्या लोकांनी दुरुस्त करायचं काम स्वतःच आहे तर तेच करत नाही आणि उत्तरं देखील अपेक्षित देत नाहीत. एवढंच सांगणं आम्हाला प्रशासनाला आहे की हे अतिशय पारदर्शक कारभार व्हावा आणि मतदारांची गैरसोय होऊ नये अशा दृष्टीनं काम करावं.